नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत सर्व नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या. ठीक आहे, तर हा टॉपिक बघण्यासाठी आपण सुरुवातीला इथे एक उदाहरण बघूया. 25 ते 58 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, असा प्रश्न तुला, अशा प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी तुला शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1 करावी लागेल. ठीक आहे, पहिली संख्या वजा शेवटची संख्या अधिक 1. शेवटची संख्या किती रे? 58 वजा पहिली संख्या किती? 25. यामध्ये 1 काय करायचं आहे? ॲड करायचं आहे. मग 58 मधून 25 गेल्यास 8तून 5 गेल्यास 3 राहतात आणि 5तून 2 गेल्यास 3 राहतात. म्हणजे 58 वजा 25 म्हणजे 33 आणि अधिक 1 म्हणजे किती? 34. ठीक आहे, म्हणजे 25 ते 58 या दरम्यान टोटल संख्या किती आहे? 34 आहे. जसं मी जर म्हटलं की 5 ते 12 पर्यंत नैसर्गिक संख्या किती, ठीक आहे, मग 5 ते 12 संख्या म्हणजेच त्याच्यात 5 पण येणार, 5 6 7 8 9 10 11 आणि 12. ठीक आहे, म्हणजेच किती रे या 1 2 3 4 5 6 7 8, टोटल संख्या किती आहे? 8 आहे. मग ह्या जर संख्या दिल्या असेल तर तू काय एवढं प्रत्येक लिहित बसशील का? नाही. तुला काय करायचं आहे? शेवटची संख्या कोण? 12. पहिली संख्या कोण? 5. दोघांची वजाबाकी अधिक ॲड. 12 आणि 5 म्हणजे किती होतात? 7 अधिक 1 म्हणजे किती? 8. किती येतात टोटल संख्या? 8 येत आहे. म्हणजे त्याचप्रमाणे तुला कुठलीही संख्या दिली असेल आणि शेवटची संख्या दिली असेल, पहिली कुठलीही संख्या असो शेवटची कुठलीही संख्या असो, तुला याचं उत्तर काढता आलं पाहिजे. जसं मी जर म्हटलं इथे की 45 ते 98 पर्यंत किती नैसर्गिक एकूण संख्या आहे, तर तुला काय करावं लागेल? 98 वजा 45 अधिक 1. ठीक आहे, मग 98 मधून 45 गेल्यात, 8तून 5 गेले 3 राहिले, 9तून 4 गेले 5 राहिले, अधिक 1 म्हणजे किती? 54. म्हणजे 45 ते 8 दरम्यान किती संख्या आहे? अशा 54 संख्या आहे. समजा मी जर म्हटलं की 5 ते 94 पर्यंत किती संख्या आहे, तर तुला काय करावं लागेल? 94 वजा 5 अधिक 1. 94तून 5 गेले म्हणजे किती राहतात? 89. 89 अधिक 1 म्हणजे किती संख्या आहे या टोटल? 90 संख्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रकार क्रमांक 1. तर बघ मित्रा, इथे प्रश्न आहे 33 ते 66 पर्यंत एकूण समसंख्या किती, आणि एकूण विषम संख्या किती ते तुला काढायचं आहे. ठीक आहे, मग समसंख्या किती आणि विषम संख्या किती हे जाणून घेण्यासाठी तुला पहिले एकूण नैसर्गिक संख्या किती आहे ते काढावं लागेल. ठीक आहे, 33 आणि 66च्या दरम्यान एकूण नैसर्गिक संख्या किती आहे ते सुरुवातीला काढावं लागेल. मग नैसर्गिक संख्या काढण्यासाठी काय करावं लागेल, शेवटची संख्या वजा पहिली संख्या, त्यामध्ये अधिक ए ॲड कर, म्हणजे 6तून 3 गेले 3 राहिले, 6तून 3 गेले 3 राहिले, अधिक 1 म्हणजे किती 34. 33 अधिक 1 किती 34, म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती आहे 34 आहे. आता तुला काढायचं आहे समसंख्या. समसंख्या काढण्यासाठी तुला काय करावं लागेल, नैसर्गिक संख्या भागिले 2, म्हणजे नैसर्गिक संख्या किती 34 भागिले 2 म्हणजे किती 17. आणि विषम संख्या जर काढायचं असेल तर इथे सुद्धा नैसर्गिक भागिले 2 म्हणजेच 34 अधिक 2 म्हणजे किती 17, म्हणजे 17 आहे समसंख्या आणि 17 आहे विषम संख्या. म्हणजे 33 आणि 66च्या दरम्यान 17 समसंख्या आणि 17 विषम संख्या, या दोघांची जर बेरीज करतो म्हटलं तर किती येतात, एकूण टोटल संख्या येतात 34. ठीक आहे, म्हणजे तुला जर विचारलं की 33 आणि 66च्या दरम्यान समसंख्या किती आणि विषम संख्या किती, तर तुला सांगावं लागेल समसंख्या आहे सर 17, विषम संख्या आहे सर 17. ठीक आहे, आता हे जे उदाहरण बघा, या उदाहरणामध्ये एक संख्या विषम आहे आणि एक संख्या सम आहे. जर विषम आणि सम जर असेल तर तुला अशा प्रकारे सॉल्व करावं लागेल, म्हणजे नैसर्गिक भागिले 2, नैसर्गिक संख्या भागिले 2 करावं लागेल. ठीक आहे, पण दोन्ही संख्या विषम असल्यास किंवा दोन्ही संख्या सम असेल तर काय करायचं ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, दिलेल्या नैसर्गिक संख्येमधील पहिली व शेवटची संख्या सम असेल तर, जसं की येथे दोन्ही संख्या, पहिली संख्या सम आणि दुसरी संख्या सुद्धा सम आहे. ठीक आहे, पहिली संख्या आणि शेवटची संख्या जर सम असेल तर अशा वेळेला काय करायचं, सुरुवातीला टोटल नैसर्गिक संख्या किती आहे ते बघून घ्यायचं. मग नैसर्गिक संख्या किती आहे टोटल, नैसर्गिक संख्या काढण्यासाठी शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1, म्हणजे 82मधून 12 गेल्या 70, 70 अधिक 1 म्हणजे किती 71. टोटल नैसर्गिक संख्या किती आहे 71 आहे. ठीक आहे, आता तुला 12 आणि 82च्या दरम्यान समसंख्या काढायची आहे. ठीक आहे, मग समसंख्या जर काढायचं असेल तर नैसर्गिक संख्या अधिक 1 भागिले 2.
नैसर्गिक संख्या किती? 71 अधिक 1 भागिले 2 म्हणजे 72 भागिले 2 म्हणजे किती? 36. आणि विषम संख्या जर काढायची असेल, विषम संख्या, तर नैसर्गिक संख्या वजा 1 भागिले 2 म्हणजे 71 वजा 1 भागिले 2 म्हणजे किती? 70 भागिले 2 म्हणजे किती? 35. म्हणजे मित्रांनो टोटल संख्या आहे 71. 12 आणि 82च्या दरम्यान टोटल नैसर्गिक संख्या आहे 71. त्यापैकी समसंख्या आहे 36, विषम संख्या आहे 35. ठीक आहे, म्हणजे जर दोन्ही संख्या सम दिल्या असेल, पहिली आणि शेवटची संख्या सम दिल्या असेल तर सम काढताना एक बेरीज करायची आणि विषम काढताना एक वजा करायची. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. आता दोन्ही संख्या विषम जर असेल म्हणजे पहिली संख्या आणि शेवटची संख्या विषम असेल तर काय करावे? तर प्रश्न असा आहे मित्रा, 9 ते 43 पर्यंत सर्व विषम संख्या आणि सर्व समसंख्या किती? हे काढण्यासाठी तुला पहिले नैसर्गिक संख्या किती आहे ते काढून घ्यावं लागेल. नैसर्गिक संख्या किती रे? 43 वजा 9, शेवटची वजा पहिली संख्या वजा अधिक 1. ठीक आहे, मग 43 मधून 9 गेल्यास किती राहतात? 34. ठीक आहे, 43 मधून 9 गेल्यास, 43 मधून 9 वजा केल्यास 13तून 9 गेले 4 राहिले आणि ते 3 म्हणजेच 34. 34 अधिक 1 म्हणजे किती? 35. ठीक आहे, नैसर्गिक संख्या किती आहे? 9 ते 43च्या दरम्यान एकूण नैसर्गिक संख्या आहे 35. ठीक आहे, एकूण नैसर्गिक संख्या किती? 35. आता या 35 मध्ये तुला समसंख्या किती आणि विषम संख्या किती ते काढायचं आहे. बघ, समसंख्या काढायची असल्यास नैसर्गिक संख्या वजा 1 भागिले 2. का बरं? येथे आपण इथे वजा केलं आणि विषममध्ये अधिक केलं, कारण की दोन्ही संख्या जर विषम असेल, दोन्ही संख्या विषम असेल, 9 सुद्धा विषम, 43 सुद्धा विषम, जेव्हा दोन्ही संख्या विषम असेल तेव्हा विषममध्ये 1 ॲड करायचा आणि सममध्ये 1 वजा करायचा. नैसर्गिक संख्या किती आहे? 35 वजा 1 भागिले 2 म्हणजे किती? 34 भागिले 2 म्हणजे किती? 17. ठीक आहे, समसंख्या किती? 17. आणि विषम संख्या काढायची असल्यास 35 अधिक 1 भागिले 2 म्हणजे 36 भागिले 2 म्हणजे किती? 18. म्हणजे मित्रांनो टोटल संख्या किती आहे? 17 आणि 18 यांची कर बेरीज 8 आणि 5 8 8 आणि 7 किती? 15, 15शी 5 हातचाला 1 आणि हे 3 म्हणजे 35. टोटल नैसर्गिक संख्या 35 आहे, त्यापैकी 17 सम आहे, 18 विषम आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथे दोन्ही समसंख्या असेल तर काय वापरायचं सूत्र, दोन्ही विषम संख्या असेल तर वापरायचं काय सूत्र, आणि एक संख्या एक विषम असेल तर कुठलं सूत्र वापरायचं. आता आपण या तिघांमध्ये फरक बघूया, जेणेकरून तुझी कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर होईल. तर बघा मित्रांनो, आपण इथे तीन उदाहरणं घेतले. पहिलं उदाहरण आहे 44 ते 85 दरम्यान एकूण नैसर्गिक संख्या किती, एकूण समसंख्या किती, एकूण विषम संख्या किती, आणि याच प्रकारे दुसरं आणि तिसरं सॉल्व करायचं आहे. आता लक्ष दे, या संख्येमध्ये एक सम एक विषम आहे. ठीक आहे, यामध्ये दोनही सम आहे, दोनही संख्या कशा आहे, सम आहे, आणि यामध्ये दोन्ही संख्या कशा आहे, विषम आहे. ठीक आहे, आता दोन्ही सम जर असेल, दोन्ही विषम असेल आणि एक संख्या सम एक संख्या विषम असेल तर काय करावे? बघ, सुरुवातीला नैसर्गिक संख्या किती आहे एकूण काढून घे. नैसर्गिक संख्या काढण्यासाठी शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. मग शेवटची संख्या वजा पहिली संख्या म्हणजे 5तून 4 गेले 1 राहिला आणि 8तून 4 गेले 4 राहिले, अधिक 1 म्हणजे किती रे, 41 अधिक 1 किती, 42. ठीक आहे, मग आता तुला करायचं आहे, तुला काढायची आहे एकूण समसंख्या. मग समसंख्या जर काढायचं असेल तर नैसर्गिक संख्या भागिले 2 म्हणजे 42 भागिले 2 म्हणजे किती, 21. एकूण नैसर्गिक संख्यामध्ये 44 आणि 85च्या दरम्यान एकूण समसंख्या किती आहे, 21 आहे. आणि विषम संख्या जर काढायच्या असेल तर इथे सुद्धा नैसर्गिक संख्ये भागिले 2 कर, म्हणजे 42 भागिले 2 म्हणजे किती, 21. ठीक आहे, म्हणजे एकूण संख्या किती रे मित्रा, एकूण संख्या आहे 44 ते 85 दरम्यान 42 नैसर्गिक संख्या आहे, त्यापैकी 21 संख्या सम आहे, 21 संख्या विषम आहे. ठीक आहे, हे झालं सूत्र कधीचं, जर सम विषम असेल तर. आता एक सम आणि एक विषम जर असेल तर हे सूत्र वापरलं. आता दोन्ही सम जर असेल तर काय वापरायचं, मग जेव्हा दोन्ही सम असेल तर पहिले नैसर्गिक संख्या काढून घे. नैसर्गिक संख्या काढण्यासाठी शेवटची वजा पहिली संख्या अधिक 1 म्हणजेच 6तून 2 गेले 4 राहिले, 8तून 2 गेले 6 राहिले, अधिक 1 म्हणजे किती, 65. 64 अधिक 1 65. नैसर्गिक संख्या किती झाल्या टोटल, 65 झाल्या. आता तुला समसंख्या काढायची आहे. मग समसंख्या काढण्यासाठी तुला नैसर्गिक संख्यामध्ये 1 ॲड करून भागेला 2 करावं लागेल. म्हणजेच 65 अधिक 1 66 भागिले 2 म्हणजे किती? 33. समसंख्या किती राहील? 33. आणि विषम संख्या जर असेल तर नैसर्गिक संख्यामधून 1 वजा करून 2 न भागावं लागेल. म्हणजे 65 मधून 1 गेला तर किती? 65 मधून 1 गेल्यास 64 आणि 64 भागिले 2 म्हणजे किती रे? 32. 64 भागिले 2 म्हणजे किती? 32. म्हणजे विषम संख्या 32 आणि समसंख्या 33 राहील. ठीक आहे. आणि जेव्हा विषम संख्या असेल दोनही तेव्हा काय करायचं? नैसर्गिक संख्या काढून घे. एकूण नैसर्गिक संख्या किती? 89 वजा 37 अधिक 1 म्हणजे 9तून 7 गेले 2 राहिले, 8तून 3 गेले 5 राहिले, अधिक 1 म्हणजे किती? 53. 52 अधिक 1 53. नैसर्गिक संख्या किती आहे एकूण? 53 आहे. मग तुला समसंख्या काढायची आहे. समसंख्या जेव्हा असेल, जेव्हा दोन्ही संख्या विषम असेल तेव्हा समसंख्या 1 वजा करायची, म्हणजे 53 वजा 1 भागिले 2, 52 भागिले 2 म्हणजे किती? 26. ठीक आहे. 53मधून 1 गेला 52, 52 भागिले 2 म्हणजे 26. आणि विषम जर असेल तर 53 अधिक 1 भागिले 2 म्हणजे 54 अधिक 2 म्हणजे किती? 27. ठीक आहे. म्हणजे बघ फरक लक्षात घे, दोन्ही सम असेल तर सममध्ये बेरीज करायची आणि विषममध्ये वजाबाकी करायची, आणि जेव्हा विषम असेल तेव्हा विषममध्ये बेरीज करायची, सममध्ये वजाबाकी करायची. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हे तीन भिन्न उदाहरण घेऊन यामधील फरक जाणला आणि हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.